नमस्कार भावांनो बहिणींनो, आज मी बाहेर गेले होते दूध हे आणायला, लवकर गेलते तर मी थोडी बाहेरचा व्हिडिओ काढलाय, जास्त काय काढता नाही आला मला, थोडासाच काढलाय. म्हणलं आता दर दिवस घरातलं घरातच टाकते, तर ते सांगायला लागले तुम्हाला मी बाहेरून काढून आणलाय थोडा आमच्या गल्लीतला, खालच्या तिकडचा, दुधाच्या तिकडचा. तरी दूध घेताना नाही दाखवलं भावांनो बहिणींनो, कोणाला आवडतंय कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळं मग मी काय त्या डेअरीवर दूध घेताना काय व्हिडिओ काढला नाही, म्हणजे कोणाला आवडत नाही कशाला मग विचारलं बापा आवडतंय का नाही. आणि तो माणूस हे नवीन पहिला माणूस होता तो डेअरीवाला, तर तो खाली करून जायले. ह्यो माणूस आता दहा पंधरा दिवसच झाले त्याला येऊन, त्याच्यामुळं मग म्या तिथं दूध घेताना व्हिडिओ काढला नाही. म्हणलं आपण कशाला काढायचा, हे माणूस नवीन आहे, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे बापा इथं काय आपलं काढणं नको, आपल्याला बोलन कोणी, आमच्या डेअरीचा काहून काढायला लागले तुम्ही दूध घेताना काय काय, मग त्याच्यामुळं नाही काढला. आज म्या थोडासा बाहेरून काढून आणला. लय धुई होती आज आमच्या इकडं, काही दिसत नव्हतं, एवढी धुई आलती भावांनो बहिणींनो, एवढी धुई आहे लय. आता झाली कमी, आता आठ एक आता आठ वाजलेत, आता धुई कमी झाली. आता हरसूचे पप्पा आलेत कामाहून, आता मला त्याला द्यावा लागेल नाश्ता पाणी. आता ती रोजचीच आहे, आता ते नाश्ता पाणी करून द्यायचा. आता त्याला गरम पाणी ठेवलंय म्या गॅसवर, आंघोळ गिंघोळ करतीन आणि मग नाश्ता पाणी करतीन, मग त्याला जावं लागेल आता दहा वाजता कामाला. हे पाणी ठेवलंय म्या आता. आणि हरसू गेलाय आज चौपाटीला, मित्रासोबत जातच राहतोय फिरायला, तर हरसू जायले चौपाटीत. आज आहे रविवार, तर सुट्टीचा दिवस आहे, तो गेलाय चौपाटीत. त्याला म्हणलं जाऊ नको भैया, म्हणे जाऊ दे म्हणे, आता लय फिरायला लागलाय ते मित्रासोबत. याचे पप्पा म्हणते गाड्या गिड्यायचं जाऊ द्या, जाऊ नको त्याला, पण तो जातोय एवढा तेवढा. याच्या पप्पाला म्हणलं आता ते मोठा व्हायला लागलाय, जाऊ द्या जा त्याला थोडं फिरायला. तर तो गेलाय आता चौपाटीत, आता येईन ना म्हणे, येईन मम्मी. मी म्हणलं किती वाजा लोक येशील म्हणलं बाळा, तर म्हणे मी तरी येईन म्हणे मम्मी नऊ वाजा लोक. आता किती वाजले तो?
नऊ वाजत आले.
आता नऊ वाजले, आता नऊ वाजले. ते म्हणे मम्मी मी नऊ वाजता येईन, पण तो काय आला नाही. <laughs> माझ्या तोंडात आलं नऊ वाजले असं, नऊ वाजले म्हणायचं तर थोडी जीभ हे झाली ती. चला एवढं तेवढं तर होतच राहते कधी कधी <laughs> होतंय तसं ते. पहा आता आपलं पाणी आता गरम झालंय का पाहते मी. याच्या पप्पाला जावं लागन कामाला आता, त्याला तर दर दिवसच जावं लागतंय कामाला. आठ वाजता जायचं. सरणी ठेवायला जातात भावांनो बहिणींनो, ते हिऱ्याच हिऱ्याच्या मसनरी असतात ना त्या सरणी, नाही तर तुम्ही म्हणसान काय सरणी बापा, तर त्या मसनरी असतात हिरे घासायच्या, तर याचे पप्पा ते मसनरी बनवतात, ते काम करतात. त्याला सरणी ठेवायला जावं लागते त्या हिऱ्याच्या मसनरी. तर इकडं त्याला म्हणते सरणी. तर तुम्हाला सांगते मी, हिऱ्याच्या मसनरी दहा पंधरा किलोची मसनरी असते ती, मग त्याच्यावर हिरा घासायचा, ते काम करते. तर मग सकाळी जावं लागतंय त्याला सोडायला. आता जातीन ते दहा वाजता नाश्ता पाणी करून.
तुम्हाला तर सांगेलच हे, मग येते ते दोन वाजता. आज रविवार आहे तर सगळं काम संपूनच घरी येतील ते आता. तरी त्या आता एवढं काय कामं चालू नाहीत झाले अजून, काय ग- कारखाने चालू झालेत, काही नाही झाले. तर आता येतील तरी पण ते तीन एक वाजा लोक येतील, नाही तर मग पहिल्यानं कामाचं काही नक्की नव्हतं. कधी साडेपाच कधी सहा अशा टायमाला यायचे. पण आता एवढे काय कारखाने चालू झाले ना इकडचे. इकडं का कंपन्याला कारखाने म्हणतात भावांनो बहिणींनो. आणि आता मग लग्न झाल्यापासून मी इकडंच आहे सुरतला, तर मग मला पण तीच भाषा येते. तर मग आपल्या इकडं त्याला कंपन्या म्हणतात, पण इकडं कारखाने म्हणतात. आणि आता मला तीच सवय लागेल इकडचं बोलायचं. तरी पण मी लय शब्द येऊ देत नाही इकडचे माझ्या भाषा आहेत, नाहीतर मग इकडं सगळे हिंदी बोलतात, गुजराती बोलतात. कधी कधी माझ्या तोंडात तसे शब्द येऊन जातात भावांनो बहिणींनो. पण तरी पण मी जास्त इकडची भाषेचे बोल येऊ देत नसते. आता जिकडं राहिलं तिकडची सवय लागती. तर मी काय आता एवढी इकडं गुजराती बोलायचं काम नाही. आता आमच्या बिल्डिंगमध्ये जास्त कोणी इकडं काय बोलणार नाही, तर म्हणून मग काय गुजराती शब्द एवढे येत नाही. आणि हरसूच्या पप्पाला तर सहा सात भाषा येतात तुम्हाला आहे ना. त्याला काठेवाडी भाषा येते, अल्लक अल्लक भाषा येतात त्याला, गुजराती भाषा जे म्हणली ती भाषा येते, खानदेशी भाषा येते त्याला. ती लहानपणचा जन्म इकडे आहे त्यायचा, तर त्याला लगेच सहा सात भाषा येतात. आणि मला काय जास्त येत नाही, मला हिंदी येते आणि गुजराती येते. तर मला ती पण काठेवाडी गुजराती येत नाही, एवढी भारी गुजराती येत नाही. याच्या पप्पाचा जन्मच इकडचा आहे, तर यायला सगळी भाषा येते, लगेच सहा सात भाषा येतात त्याला अल्लक अल्लक. ते इकडंच लहानचे मोठे व्हायले म्हणून त्यायला इकडची भाषा येते भावांनो बहिणींनो. आरबळत नाहीत ते बोलायला, कोणी म्हणणार नाही त्यायला हे मराठी आहेत म्हणून. एवढी काठेवाडी त्याची गुजराती लय फुल आहे लगेच. त्यायला सगळे म्हणते तुम्ही खोटं नका बोलू, तुम्ही गुजरातीचे, म्हणजे त्याची भाषा एवढी भारी आहे, ओळखू येत नाहीत ते मराठी आहेत म्हणून एवढी भाषा भारी येते. आणि मला काय एवढी भारी गुजराती येत नाही जास्त, त्याची भारी गुजराती. मग इकडं गावाकडचे लोक असतात ना ती भाषा येते मला इकडची, एवढी काठेवाडी भाषा येत नाही भावांनो बहिणींनो. आता हरसूच्या पप्पाचं तपलंय पाणी, आता मला आंघोळीला पाणी टाकून द्यावं लागन त्यायला, आणि मग नाश्ता पाणी करून द्यावं लागन. आज रविवार आहे, आज काय कामाचं एवढं टेन्शन नाही. भावांनो बहिणींनो पहा, आज तुम्हाला सुरतचं दाखवायला लागले. आता मी गल्लीत आले, म्हणलं थोडं बाहेरचं वातावरण दाखवा तुम्हाला. पाय गाड्या बिड्या आहे तिथं उभ्या, सकाळचं वातावरण आहे, कोणी नाही गल्लीत. पा धुई आली आली इकडं, लय लय धुई आली, सगळे झोपेलेत, कोणी नाही बाहेर. आता मी चालले दूध घ्यायला, तर बाहेरचं वातावरण दाखवा म्हणलं तुम्हाला थोडं.
पा एकदम धुई आली बाहेर, जास्त धुई आलेली आहे. आणि सकाळचं वातावरण आहे, थंड वातावरण आहे, लय थंडी आहे. पा एकदम थंड वातावरण. आज म्हणलं तुम्हाला थोडंसं बाहेर दाखवा. आता मी काय जास्त बाहेर काढत नसते. इकडं चोर आहे, जास्त फोन असे हिसकून घेतेत. त्या गाड्या यायला लागल्यात. चालले मी आता घरी, दूध गीत घेते आणि वापस जाते. आता रोडवर काढू नाही वाटत जास्त, त्याच्यामुळं आता थोडंसं तुम्हाला तिकडचं दाखवते. मी दूध घेऊन दूध घ्यायला आलते मी, नाहीतर मग नंतर लय गर्दी असती इथं, त्याच्यामुळं मग मी काय बाहेरचं काढत नसते, घरातलंच दाखवत असते तुम्हाला. पण आज आलते सकाळी दूध घ्यायला, सगळे झोपेलेत आता. पा मोठ्या मोठ्याल्या बिल्डिंग घेत, तरी एवढ्याल्या दाखवल्या नाही तुम्हाला. छोटंसं महादेवाचं मंदिर आहे इथं, मंदिर आहे महादेवाचं. इकडं पण पहा कसं वातावरण आहे सकाळचं. मंदिर आहे तिथं महादेवाचं. हे माझ्या घराचा रस्ता आहे. आता मी चालले घरी. धुई आली इकडं लय. पा इकडच्या गाई अशाच सोडेला असत्यात ह्या, यायला कोणी चरायला नेत नाही, घरी जात्यात त्या. तिला वाटते काय आहे माझ्या हातात, पा <laughs> पाया लागली ती. आता चढायला लागली मी पायऱ्या. वरी घर आहे आपलं.
भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.